बेहदची परममहाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वात फास्ट चालणारे कोण असा प्रश्न विचारला तर उत्तर काय आहे? तर लाईट. लाईटचे जे फोटॉन्स आहे ते एका सेकंदामध्ये तीन लाख किलोमीटरच्या वेगाने ट्रॅव्हल करत असतात. जर आपण या वेगाने गेलो तर एक पॉईंट तीन सेकंदामध्ये आपण चंद्रावर पोहोचू शकू आणि एका सेकंदामध्ये सात पॉईंट पाच वेळा पृथ्वीला ऑर्बिट करू शकू. पण काय हे आपल्याला फिजिकल बॉडीमध्ये असताना शक्य आहे का? वैज्ञानिकांना तर याबद्दल कायम कुतूहल असते. आतापर्यंत जवळपास चाळीस हजार किलोमीटर प्रति तास या वेगाने apollo दहा यान याने ट्रॅव्हल केलेले आहे. यापेक्षा जास्त स्पीड कोणीही अचीव केलेले नाही. तर हा झाला विज्ञानाचा व्ह्यू. पण बेहदच्या ज्ञानानुसार जर प्रकाशाच्या गतीपेक्षा जास्त वेगाने ट्रॅव्हल केले तर काय होईल, याचे उत्तर आपण समजावून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपण प्रकाशाच्या गतीपेक्षा जास्त गतीने ट्रॅव्हल केले तर आपले शरीर हे अग्नितत्वामध्ये बदलले जाईल, ते प्रकाशमान होऊन जाईल. आपले शरीर हे पाच तत्वांचे बनलेले आहे ना, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. आणि जर प्रकाशापेक्षा जास्त वेगाने ट्रॅव्हल केले तर पृथ्वी आणि जलतत्व हे राहणार नाही, ते अग्नीमध्ये रूपांतरित होऊन जाईल. आणि आपले जे स्थूल शरीर आहे ते राहणार नाही, ते सूक्ष्म शरीरामध्ये बदलले जाईल, ते अग्नितत्वाचे शरीर होऊन जाईल. आणि या सूक्ष्म शरीराने आपण कुठपर्यंत ट्रॅव्हल करू शकतो? तर जिथपर्यंत अग्नितत्व आहे तिथपर्यंत. आपल्या सूर्याचा ग्रॅव्हिटेशनल पूल आहे पन्नास हजार ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट. आणि बेहदच्या ज्ञानामध्ये आपण हे शिकलो आहे की ब्रह्मापुरीमध्ये तीन तत्वांचे जग हे असते, आकाश, वायू आणि अग्नी. आणि विष्णुपुरीमध्ये पन्नास टक्के तत्व आणि पन्नास टक्के परमतत्व असतात. आणि शिवपुरीमध्ये पुढे गेले तर शंभर टक्के हे परमतत्व असतात, म्हणजे परम वायू, परम अग्नी आणि परम आकाश. म्हणून जर अग्नितत्वाचे शरीर हे शिवपुरीपर्यंत गेले, त्यांनी तिथपर्यंत ट्रॅव्हल केले तर अग्नीचे रूपांतर हे परम अग्नीमध्ये होऊन जाईल. आणि परमधामामध्ये तर परमप्रकाशाचे जग असते, तेथे गेल्यानंतर तर परम अग्नीसुद्धा परमप्रकाशामध्ये बदलला जाईल. आणि उरेल तो फक्त निराकारी प्रकाशमय आत्मा. पण त्यासाठी आत्मा हा कमीत कमी एक कलेच्या परमप्रकाशाचा असला पाहिजे, तरच तो परमधामापर्यंत पोहोचू शकतो. आता आपणाला समजले असेल की विज्ञानाला तत्वांचे ज्ञान तर नाही आहे, त्यामुळे ते फक्त स्थूल शरीराच्या ट्रॅव्हलिंगबद्दल बोलत असतात. पण आपल्याला तर आपल्या प्रकाशमय स्वरूपाला प्राप्त करायचे आहे, पण त्यासाठी आपल्याला आत्मस्वरूप होणे गरजेचे आहे. आणि आत्मा जर बेहदच्या कलेचा बनलेला असेल तर एका सेकंदामध्ये अनंत अनंत गॅलॅक्सीज तो पार करू शकतो. तर हे आहे बेहदचे ज्ञान, अनंताचे ज्ञान, जे आपणाला समजून घेणे खूप गरजेचे आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
कारण बापूजींनी आपल्याला हे देखील समजावले आहे की आपल्या ब्रह्मांडामध्ये सध्या जे लोक आहेत ते कमीत कमी गॅलॅक्सी लेवलचे आहेत, त्यामुळे ते गॅलॅक्सीपर्यंत तर ट्रॅव्हलिंग करू शकतात, परंतु या स्थूल शरीरासोबत नाही. आणि जेव्हा ते आपल्या आत्मस्वरूप स्थितीला प्राप्त होतील तेव्हाच ते आपल्या मूळधामापर्यंत जाऊ शकतात. बेहदची परममहाशांती.
परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।